जसं 2029 पुढं पुढं येईल तसं तसं राज्यामध्ये जनतेला 50% रेटनी विजेचे जे बिल आहेत ते 50% रेटनी कमी होणार आहे. राज्यामध्ये मी ऊर्जामंत्री म्हणून काम केलं आहे, पण माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने, आमच्या सरकारने या ठिकाणी राज्यातच जसं 2029 पुढं पुढं येईल तसं तसं राज्यामध्ये जनतेला 50% रेटनी विजेचे जे बिल आहेत ते 50% रेटनी कमी होणार आहे. आज जे 8 रुपये 10 पैशात वीज तयार होते, हे पुढच्या 2029मध्ये जसा जसा कोळसा महाग होईल ती 12 रुपये होणार आहे. प्रत्येक वर्षी 80 पैसे वाढणार आहे. तर 8 रुपयात तयार होणारी वीज 12 रुपये होईल 2029मध्ये. पण राज्यामध्ये जो हरित ऊर्जेचा आपण निर्णय केला, यावरून जर विचार केला, एकीकडे 12 रुपयाची कोळशाची वीज, दुसरीकडे 2 रुपये 80 पैशाची सौर ऊर्जा, याचं मॅचिंग करून जनतेला 12 रुपयाऐवजी 6 रुपयामध्ये वीज देण्याचाही निर्णय आमच्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने केला. MERCने 5 वर्षाचे जे पिटिशन मान्य केलं, त्या पिटिशनमध्ये, टेरिफ पिटिशनमध्ये 50% विजेचे रेट कमी करण्याचा निर्णय पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी 2029 पर्यंत होणार आहे.